मित्र हो, आज अक्षय तृतीया. हिंदू पंचांगापैकी आणि संस्कृतीपैकी साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सगळं अमंगल मागे पडो आणि मंगल घडो असं समजण्याचा आजचा दिवस. अनेक मंडळी आपली नवी वास्तू घेत असतात किंवा नव्या वास्तूमध्ये प्रवेश करत असतात. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र गंगाधर फडणवीस यांनी वर्षा बंगल्यावर गृहप्रवेश केला. ते तिसऱ्यांदा अधिकृतरित्या वर्षा बंगल्यावर जाऊन राहणार आहेत आणि आजच त्यांची मुलगी दिविजा हिला दहावीला ब्याण्णव पूर्णांक साठ गुण मिळून ती उत्तीर्ण झाली आहे. अनेक दिवस तुम्ही वर्षावर का राहायला जात नाही अशा पद्धतीची विरोधकांकडून थोडीशी कोल्हेकुही सुरू असताना त्यांनी एकदा स्पष्टच सांगून टाकलं होतं की माझ्या लेकीची परीक्षा आहे, तिला कोणताही तिच्या अभ्यासात व्यत्यय नको म्हणून मी थांबलोय. आता तिला नव्वद पेक्षा अधिक टक्के गुण मिळालेले आहेत, ब्याण्णव ब्याण्णव टक्के साठ गुण तिला मिळालेले आहेत आणि devendra fadnavis हे वर्षामध्ये राहायला गेलेले आहेत. मित्र हो, एका बाजूला devendra fadnavis वर्षामध्ये राहायला गेलेत, दुसऱ्या बाजूला eknath shinde जे उपमुख्यमंत्री आहेत ते आपल्या साताऱ्यातल्या गावी गेलेले आहेत आणि तिथे तापोळा हे जे गाव आहे ते एकनाथ शिंदेची सासरवाडी आहे. तिथे एका मंदिराचा जीर्णोद्धार आहे आणि त्या मंदिरासाठी eknath shinde तिथे पोचलेले आहेत. आता हे दोन्ही नेते आपापल्या आयुष्यातल्या मंगल गोष्टी करण्यामध्ये व्यस्त आहेत अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर. पण मित्र हो, महायुतीमध्ये काही मंगल घडताना दिसत नाहीये, अमंगल घडण्याचे संकेत मिळत आहेत आणि ते नेमके काय आहेत तेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आज अक्षय तृतीया, आपण सगळ्यांनी आज मंगल विचार केला पाहिजे, मंगल बोललं पाहिजे आणि मंगल समयासाठी किंवा मंगल गोष्टींसाठी आपण मार्गक्रमण केलं पाहिजे असा आजचा दिवस. पण आजच्या दिवशीच एखाद्या दुधाच्या भांड्यात मिठाचा खडा पडावा अशा पद्धतीच्या घटना आजही घडतायत आणि आजच्या पूर्वसंध्येला म्हणजे अक्षय तृतीयेच्या पूर्वसंध्येला सुद्धा घडत होत्या. आता महायुतीमध्ये जे काही प्रामुख्याने दोन तीन गोष्टींवर वाद सुरू होते त्यातली एक गोष्ट होती ती म्हणजे रायगडचं पालकमंत्रीपद. रायगडमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयातल्या झेंडा वंदनाचा मान हा प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी अदिती सुनील तटकरे यांना मिळाला होता. आदिती तटकरे या महिला आणि बालकल्याण विकास मंत्री आहेत, त्यांना हा मान मिळाला. आणि आत्ता तो मान पुन्हा महाराष्ट्र दिनी ज्या वेळेला झेंडावंदन होणार आहे तेव्हाही त्यांनाच मिळाला आहे. खरं तर शिवसेनेतले जे ज्येष्ठ नेते भरत गोगावले आहेत त्यांना असं वाटत होतं की आज महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने होणारं जे झेंडावंदन आहे त्या दिवशी त्यांना झेंडावंदन करायला मिळावं, कारण हा जो पालकमंत्री पदाचा वाद आहे हा काही फक्त मुंबई महाराष्ट्रात मर्यादित राहिलेला नाही, तो थेट दिल्लीपर्यंत गेला आहे. आणि त्यामुळे अमित शहा यांनी सुद्धा यामध्ये काहीशी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला होता. पण मित्रहो, मी आपल्याला सांगित या आधी मी आपल्याला सांगितलं होतं की आता सध्या अमित शहा यांच्यासाठी महाराष्ट्रातल्या फेवरेट माणसांपैकी जर कोण एक असेल तर त्यांचं नाव आहे सुनील तटकरे. आता याच सुनील तटकरेंच्या खांद्यावर devendra fadnavis आंनी आपली बंदूक ठेवलेली आहे आणि ते ती शिंदे सेनेवर चालवत आहेत. आणि त्यामुळेच शिंदे सेनेवरची ही जी काही त्यांची फैरी झाडण्याची पद्धत आहे ती त्याच्यामध्ये devendra fadnavis आंचा तसा कुठे थेट सहभाग दिसत नाहीये, पण घायाळ मात्र शिंदे सेना होते. याचं कारण काय तर या तटकरे आणि गोगावले यांच्यामध्ये पालकमंत्री पदावरून जो काही गेले काही महिने वाद धुमसतोय त्याला अजून तरी काही पूर्णविराम मिळालेला नाहीये. आणि आता या पालकमंत्री पदाच्या वादाला आणखी फोडणी मिळते ती म्हणजे गोगावले यांच्यासाठी आता थेट महेंद्र दळवी जे अलिबागचे आमदार आहेत त्यांनी याबद्दलची नाराजी व्यक्त केली आहे. आणि ही जी नाराजी आहे महेंद्र दळवींच्या रूपाने झालेली ही शिवसेनेतली नाराजी आहे. कारण खरं तर महेंद्र दळवी हा आमदार तसा आक्रस्ताळेपणा करणारा आमदार नाहीये, शांतपणे आपलं काम करायचं, स्वयंभू आमदार आहे, प्रचंड अ, धनशक्ती बरोबर आहे, त्याचबरोबर जनशक्ती पण आहे आणि त्याही पेक्षा महेंद्र दळवींकडे सुपर धनशक्ती आहे. आणि त्यामुळे या सुपर धनशक्ती असलेल्या आमदारांनी पण नाराजी व्यक्त करण्या इतपत रायगडमधलं हे सगळं पालकमंत्री पदाचं प्रकरण गेलेलं आहे. आता हे सगळं तटकरे का करतायत तर तटकरेंना या रायगडचा कारभारी व्हायचंय. कारण जरी त्यांची कन्या पालकमंत्री झाली की साहजिकच या संपूर्ण तटकरे कुटुंबाकडे पोलीस आणि प्रशासन यांच्यामधली अमर्याद जी काही निर्णय क्षमता आहे ती येऊ शकते. आणि या सगळ्या वादाला फोडणी मिळाली आहे ती याच्यासाठी की एक मेचा महाराष्ट्र दिनाचा जो झेंडावंदनाचा कार्यक्रम आहे तो ध्वजारोहणाचा कार्यक्रम आदिती तटकरे करणार आहेत, भरत गोगावले करणार नाहीत. आणि मित्र हो, मी आपल्याला आतापर्यंत अनेक राजकीय गोष्टी बातम्या सांगितल्या, यातल्या बहुतेक बातम्या या जशाच्या तशा खऱ्या ठरलेल्या आहेत. याचं कारण असं आहे की त्या थेट आतमध्ये जाऊन आणलेल्या बातम्या आहेत. मित्र हो, आता आपण आपल्या हातात कागद आणि पेन असेल तर लिहून घ्या. रायगडचं पालकमंत्रीपद हे शिवसेनेला मिळणार नाही, भरत गोगावलेंना ते मिळणार नाही. आदिती सुनील तटकरे याच रायगडच्या पालकमंत्री असणार आहेत आणि त्यामुळे यासाठी शिंदे सेनेने कितीही आदळआपट केली किंवा एकनाथ शिंदेंनी कितीही त्रागा केला तरी सुनील तटकरे यांना पद्धतशीरपणे उपयोगात आणून eknath shinde यांच्या शिवसेनेचं खच्चीकरण करण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आपण माझे काही व्हिडिओ रेफर करू शकता किंवा ते चाळून बघू शकता. मी एका व्हिडिओमध्ये असं म्हटलं होतं की भाजपला कोकण किनारपट्टीवर स्वतःचा कारभारी हवाय. हा स्वतःचा कारभारी सुनील तटकरे असणार आहेत हे आता स्पष्ट संकेत मिळालेले आहेत. ते कशामुळे, तर योगेश कदम जे गृहराज्यमंत्री आहेत आणि नितेश राणे जे बंदरे आणि मत्स्य व्यवसाय मंत्री आहेत यांच्यामध्ये काही वक्तव्यावरून वाद झाला, जाहीरपणे वाद झाला. आणि या वादामध्ये मध्यस्थी कोणी केली तर थेट तटकरेंनी मध्यस्थी केली किंवा या दोघांनाही शांत राहण्याच्या सूचना या तटकरेंनी दिल्या. तसं पाहिलं तर तटकरे हे तिसऱ्याच पक्षाचे नेते आहेत, कारण भाजप आणि शिवसेना या दोन मित्रपक्षांमधला जो काही नेत्यांमधला वाद होता तो तिसऱ्या मित्रपक्षातल्या मोठ्या नेत्याने शांत करण्याच्या सूचना दिल्या आहेत. याच्यावरून आपण समजू शकता की मी जे आपल्याला सांगितलं होतं की कोकण किनारपट्टीवरचा पुढचा भाजपचा नेता हा सुनील तटकरे आहे. आता हे सगळं होत असताना दुसरीकडे eknath shinde यांच्या रीतसर खच्चीकरणाचं काम हे फडणवीसांनी आणि भाजपने सुरू केलेलं आहे. अक्षय तृतीयेच्या पूर्वसंध्येला राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीमध्ये काही मुद्द्यांवरून वाद झाले आणि ते वाद आता काही मंडळी किंवा नेते असं म्हणतील की वाद कसले, तुम्हाला माध्यमांना तर जरा काही झालं तर वाद दिसतात, असं नाहीये मित्र. मुंबईचे पोलीस आयुक्त कोण बनणार, मुंबईचे पोलीस आयुक्त हा व्हिडिओ शूट व्हायच्या आधी देवेन भारती बनणार याच्या संदर्भातली जी काही घोषणा आहे, शासकीय घोषणा, ही कागदोपत्री करण्यात आलेली आहे. देवेन भारती हे मुंबईचे आता पोलीस आयुक्त झालेले आहेत. विवेक फणसळकर हे पायउतार झालेले आहेत आणि देवेंद्र फ-, devendra fadnavis यांचा अत्यंत आवडीचा आणि जवळचा अधिकारी म्हणून देवेन भारती यांच्याकडे पाहिलं जातं आणि त्यामुळे देवेन भारती यांच्या निवडीवरून किंवा मुंबईच्या आयुक्तपदाच्या निवडीवरून, त्याचप्रमाणे मुंबई महानगरपालिकेतल्या अतिरिक्त आयुक्तांच्या नेमणुकीवरून आणि त्याचबरोबरीने एस आर ए आणि म्हाडा यांच्यामधल्या प्रमुख पदाच्या निवडीवरून सुद्धा कॅबिनेटमध्ये धुमश्चक्री झाल्याची माहिती आहे. आता या संदर्भात वेगवेगळे नेते वेगवेगळ्या गोष्टी सांगतील, पण या कॅबिनेटच्या बैठकीनंतर एक गोष्ट अशी असते की मग उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आपापल्या दालनात बसतात, राज्यभरातले आमदार तिथे आलेले असतात, वेगवेगळे पदाधिकारी आलेले असतात, काही मंडळींची कामं असतात आणि ते लोक मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी थांबलेले असतात. ही बैठक झाल्यानंतर eknath shinde लगोलग ताडकन तिथून निघून गेले. प्रचंड नाराज झालेले eknath shinde थेट साताऱ्यात पोहोचले. ते तापोळ्यामध्ये एक म्हणजे त्यांची जी सासरवाडी आहे, लता शिंदे यांचं जे गाव आहे, तिथे एका मंदिराच्या जीर्णोद्धार कार्यक्रमासाठी ते तिथे पोहोचलेले आहेत. जेव्हा जेव्हा ते नाराज होतात तेव्हा तेव्हा ते साताऱ्याची वाट धरतात. पण आता eknath shinde यांच्या पक्षाचं आणि eknath shinde यांचंही रीतसर खच्चीकरण करण्याची प्रक्रिया ही अगदी रायगडपासून मंत्रालयापर्यंत सुरू झालेली आहे. म्हणजे शिवछत्रपतींच्या राजधानीपासून ते आजच्या Mahayuti च्या राजधानीपर्यंत जिथे भेटेल तिथे eknath shinde यांच्या शिवसेनेला चेपण्याचा, दाबण्याचा, कोंडण्याचा आणि यांच्या आमदारांना घुसमटवून टाकण्याचा एककलमी कार्यक्रम हा फडणवीसांनी हाती घेतलेला आहे. आता जे काही फडणवीस प्रेमी आहेत किंवा शिंदे प्रेमी आहेत ते मला ट्रोल करू शकतात, पण त्यांनी या सगळ्या गोष्टीची खातरजमा केल्यानंतर जर ट्रोल करण्याचा कार्यक्रम केला तर त्यांचा वेळही वाचेल आणि त्यांचे श्रमही वाचतील. आता हे सगळं एका बाजूला सुरू असताना दुसऱ्या बाजूला फडणवीसांनी रीतसर शिंदेंच्या मंत्रालयांमध्ये आणि शिंदेंच्या कार्यकक्षेमध्ये आपले स्वतःचे खास भिडू घुसवायला सुरुवात केलेली आहे. आता तुम्ही म्हणाल ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना काय घुसवाघुसवी करण्याची गरज आहे? असं नाही आहे. गोष्ट अशी आहे की eknath shinde हे जर आपल्या मर्जीतल्या अधिकाऱ्यांकडून त्यांच्याकडे असलेल्या मंत्रालयांवर जर प्रभाव पाडणार असतील किंवा जर एखादी गोष्ट स्वतंत्रपणे स्वयंसिद्ध पद्धतीने करणार असतील तर त्याला सुद्धा खीळ घालण्याचा प्रयत्न हा फडणवीस यांच्याकडून सुरू झालेला आहे. आणि मी याच्यात आपल्याला काही नावं सांगणार आहे, अगदी ती उदाहरणं दाखल दिलेली नावं असणार आहेत. याचं कारण काय, तर याचं कारण ज्या महानगरपालिका आहेत की जिथे I A S अधिकारी हे काही आयुक्त नाही आहेत, अशा ठिकाणी सुद्धा devendra fadnavis यांनी I A S अधिकाऱ्यांची नेमणूक करायला सुरुवात केलेली आहे. कारण I A S अधिकारी नेमले की काय होतं, ते येतात जी ए डीच्या अंतर्गत आणि मग जी ए डी आहे हे मुख्यमंत्र्यांच्या अधिपत्याखाली, आणि त्यामुळे आता तुम्ही म्हणाल की सगळीच्या सगळी मंत्रालय ही मुख्यमंत्र्यांच्या अधिपत्याखाली येतात, हे जरी खरं असलं तरी जिथे प्रमोटेड I S नेमण्याची किंवा इतर अधिकारी सी ओ दर्जाचे अधिकारी नेमण्याची जी काही व्यवस्था आहे ती नगरविकास मंत्रालयामार्फत करता येऊ शकते किंवा केली जाते. आता उदाहरणार्थ मीरा भाईंदरचं जे आयुक्तपद होतं, मीरा भाईंदर हा एकनाथ शिंदेचा प्रभाव असलेला किंवा त्यांना तिथून राजकीय पाठबळ अभिप्रेत असलेला असा हा भाग होता. तिथे राधा विनोद शर्मा यांना नियुक्त करून देवेंद्र फडणवीसांनी हा पहिला मेसेज दिलेला होता. त्यानंतर उल्हासनगरचा जर आपण विचार केला तर उल्हासनगर हा eknath shinde यांचे चिरंजीव श्रीकांत eknath shinde जे खासदार आहेत तिसऱ्या टर्मला, त्यांचा मतदारसंघातला भाग आहे. तिथे उल्हासनगरमध्ये मनीषा ओवाळे यांना आणण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे कल्याण डोंबिवली महानगरपालिका आहे, तिथे अभिनव गोयल यांना आणण्यात आलेलं आहे. तर ही जी काही मी आपल्याला नावं सांगतोय ही नावं म्हणजे eknath shinde यांची रितसर प्रशासकीय कोंडी करण्याचा एक उत्तम उपाय हा योजण्यात आलेला आहे. आणि हा हा जो संपूर्ण फंडा ज्या अधिकाऱ्याने नेमलेला आहे तो अधिकारी महाराष्ट्राच्या प्रशासकीय यंत्रणेतील सगळ्यात जे काही टॉपचे बुद्धिमान अधिकारी काढले जातात त्यापैकीचा स्वतः डॉक्टर असलेला असा हा अधिकारी आहे जो मुख्यमंत्री कार्यालयाची धुरा सांभाळतोय. त्यांच्या डोक्यातून आलेल्या या ज्या कल्पना आहेत त्या devendra fadnavis यांनी लागू केलेल्या आहेत. आता सिडकोचा जर आपण विचार केला तर सिडकोमध्ये आयुक्त आहेत म्हणजे कमिशनर जे आहेत त्या कमिशनरच्या लगोलग जर आपण विचार केला तर तिथे राहुल कर्डिले यांना नेमण्यात आलं होतं. राहुल कर्डिले यांना eknath shinde यांच्या इच्छेने जरी करण्यात आलं होतं तरी राहुल कर्डिले यांना पूर्ण आशीर्वाद हा devendra fadnavis यांचा होता. त्यांना तिथून बाहेर जावं लागल्यानंतर त्यांच्या जागी राजा दयानिधी यांना आणण्यात आलेलं आहे. राजा दयानिधी हे सुद्धा डिरेक्ट I S असलेले अधिकारी आहेत. आस्तिक कुमार पांडे जे एम एम आर डी एमध्ये आहेत ते सुद्धा I S आहेत. म्हणजे एकूणच M M R D A असो, M S R D C असो किंवा नगरविकास मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या ज्या काही सगळ्या जागा आहेत तिथे जिथे जिथे eknath shinde यांचा प्रभाव असेल त्या प्रत्येक ठिकाणी devendra fadnavis यांनी I S अधिकारी आणि तेही आपल्या मर्जीतले अधिकारी आणायला सुरुवात केलेली आहे. ही शिंदेंची प्रशासकीय कोंडी आहे. आता तुम्ही म्हणाल की जर ते मुख्यमंत्री आहेत तर त्यांना अधिकार आहे, आणि हे खरंही आहे की जेव्हा eknath shinde हे स्वतः मुख्यमंत्री होते त्यावेळेला devendra fadnavis यांच्याकडे ते दुर्लक्ष करत असल्याची टीका ही फडणवीसांच्या काही जवळच्या समर्थकांनी माझ्याकडे खाजगीत बोलताना करून दाखवली आहे. आणि त्यामुळे कधी एक जात्यात असणार तर दुसरा सुपात असणार, दुसरा सुपात असणार तर एक जात्यात असणार, आणि त्या नियमाप्रमाणे हे सगळं घडतंय. पण हे घडत असताना एका बाजूला शिंदेंचे मंत्री आणि आमदार यांनाही दाबण्यात चेपण्यात येत आहे आणि दुसऱ्या बाजूला eknath shinde यांची प्रशासकीय कोंडी करण्यात येते. आता हे सगळं होत असताना मित्रहो, आता या व्हिडिओचा शेवटचा मुद्दा मी आपल्याला सांगतो. आज विवेक फणसळकर हे आपल्या पस्तीसहून अधिक वर्षाच्या सेवेतून निवृत्त झालेत आणि त्यांच्या जागी देवेन भारती आलेले आहेत. देवेन भारती यांचं आयुक्त होणं हे eknath shinde यांच्या शिवसेनेच्या प्रकृतीला फारसं उपायकारक नाही, कारण देवेन भारती हे devendra fadnavisanचे अत्यंत निकटवर्तीय समजले जातात आणि त्यामुळे येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका, येणाऱ्या काळातल्या राजकीय घटना, घडामोडी आणि दुसऱ्या बाजूला या सगळ्या गोष्टीचा फायदा उचलत ठाकरेंचे सेना आणि दोन्ही ठाकरे भावांची शरद पवारांना अपेक्षित वाटणारी युती आणि त्याचबरोबर दोन्ही ठाकरे बंधूंच्या टाळ्यांसाठी सुरू असलेला कल्ला, या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर eknath shinde यांच्यासाठी येणारं राजकारण अक्षय राहण्याकरता खूप मोठ्या अडचणींचा सामना करावा लागणार आहे. त्यातली पहिली अडचण ही रायगड जिल्ह्यात एक मेला सुरू होणार आहे आणि टप्प्याटप्प्याने या अडचणींमध्ये भर पडत जाणार आहे. मित्र हो, या अक्षय तृतीयेच्या दिवशी सगळं मंगल बोलायला हवं हे जरी खरं असलं तरी महायुतीत बऱ्याच गोष्टी अमंगल घडतायत आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महायुती फार काही आल्हाददायक आणि समाधानकारक करेल असं समजण्याचं कारण नाही. आगे आगे देखो होता है क्या. मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी आणि घडामोडी थेट आपल्याला मंत्रालयाच्या कॉरिडॉरपासून ते नेत्यांच्या अँटीचेंबरपर्यंत जाऊन शोधून आणल्यानंतर आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतोय. आमचा प्रयत्न अत्यंत प्रामाणिक आहे. फडणवीस असो, शिंदे असो, ठाकरे असो किंवा पवार असो, कुणीही आपले असले तरी आपले नाही आहेत आणि कुणीही परके असले तरी ते काही आपले शत्रू नाही आहेत, पण त्यांच्याकडे असलेली बातमी ही अगदी ठोकपणे, अचूक, बिनधास्त आणि बोल्ड असलेली बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. आमच्या या प्रयत्नाला आपण आजपर्यंत जसं पाठबळ दिलंय तसंच पाठबळ येणाऱ्या काळात आपण द्याल अशी अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि तुम्हा सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. आपण लवकरच भेटूया. धन्यवाद.